Hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, <laughs> so guys आज आम्ही आलोय अं, आमच्या इथं खांदेश्वर festival, Khandeshwar Panvel festival भरलाय. सो आम्ही तिथं आलोय. सो कोण कोण आलाय? आणि रोटरी आहे. सो रोटरी festival खांदेश्वरला. सो आम्ही तिथं आलोय. कोण कोण आहे? हा, थांबा मी आंटी, माई मावशी, मोठे मम्मी, चिऊ, जिवेश, बाळा, मम्मी, आत्या, मी, अजून ताईसा येतात आहेत रिक्षात. दलताई, सुष्मिताई, सोनताई आणि भाऊ ते येतात. सो चला आता मी दाखवते तुम्हाला फेस्टिवल. एवढा मोठा आहे गाईज. आत्मा आतमध्ये तर जाम मोठा आहे, सगळं दाखवीन तुम्हाला. सो गाईज, आम्ही आलोय, बाहेरच होत सध्या, पास काढायचे. सो चला आता जाऊ. हे बघा आल्या. चल ग. चुकू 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 चुकू. बाला त्यांच्याकडे आहेत पास.
आया तिकीट असतोय. हो, तिकीट आहे. मिताली बोलली तीस रुपये तिकीट आहे आता.
चला.
ये देखो, पायजमा गिर गया होता.
Shut up. ए बाळा संच्याकडे पास आहेत ना, बाळा संच्याकडे पास आहेत ना. बघू आता त्यांना देतात का नाही पास.
हाकलतील.
अरे पासवर एंट्री देतात का नाही बघू त्यांच्या.
चेहरा बघून नक्की आलं हाकलतील.
हा, का बस, चल चल.
सिर्फ आपको अपना नाम लिखना है. ये फ्री है, आपके लिए कोई भी चार्जेस नहीं है. बच्चे हैं, कोई भी
काय काय आहे
बच्चों के लिए भी हमने रखा है, फ्री है, बिल्कुल आपके
तिला बरं. चल तुला पटेल ज्वेलरला सोडतो. इथे सगळं हेच आहे, प्लॉट, बिल्डिंग, फ्लॅट, तसंच ज्वेलरी डेम आपला मॉडेल पण ठेवलंय गाईज. मस्त कोली लुक, कोली लुक, कोली लुक. अच्छा अच्छा.
जबरदस्ती डब्बा भरली. Beauty with makeup.
Christmas guys, इथं गॉगल फ्री आहे.
ये गॉगल आपको फ्री में दिया जा रहा है. लक्ष्मी आई हॉस्पिटल ये.
गाईज, इथं सगळे शॉप्स आहेत.
काय करायचं काय कळायला थांब ना. शिवाचं गाव सोडून.
सो गाईज, तुम्ही इथे बघू शकता की किती गर्दी आहे आज फेस्टिवलला, कारण की आज सेकंड लास्ट डे होता, म्हणजेच की twenty eight December, twenty nine डिसेंबरला संपणार होता khandeshvr festival. आणि आम्ही गेलतो एकदम ऐन टायमावर लास्ट लास्टच्या डेजला. सो त्यामुळे खूप जास्त गर्दी होती सगळीकडेच आणि चालायला पण जागा नव्हती, जाम एवढी अशी गर्दी होती. <clears throat> सगळ्या स्टॉलवर गर्दी होती, एक पण स्टॉल असा खाली नव्हता, सगळ्या स्टॉलवर गर्दी होती. आणि इथे एवढे स्टॉल्स होते ना खूप जास्त, आम्हाला अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनटं तरी या स्टॉलमध्येच गेले. पंधरा वीस मिनटं थोडेसेच लागले असतं टाईम आम्हाला स्टॉलमध्ये, पण because of एवढी गर्दी होती सो त्यामुळे एक्स्ट्रा टाईम आमचा चालण्यातच गेला. सो त्यामुळे आम्हाला मोस्ट ऑफ राईड्स करता नाही आल्या, जास्त राईड्स आम्ही काही केल्या नाही, खूप लेट पण झालता. सो त्यामुळे आम्ही जास्त कुठल्या राईड्स केल्या नाही, जेवढ्या तुम्ही बघितल्या त्याच राईड केल्या, बाकी कोणत्याच केल्या नाही, कारण आमचा फूड स्टॉल आणि ह्या स्टॉलमध्येच जास्त टाईम गेला. खूप खूप भारी भारी होते पण स्टॉल्स पण, खूप व्हरायटी ऑफ फूड होते, ग्रोसरी होती, परत ॲक्सेसरीज होत्या, खूप मस्त मस्त स्टॉल होते. तुम्हाला इथे दिसतच असतील वेगवेगळ्या फूड आयटम्स, परत वेगवेगळ्या क्लॉथ्सबद्दल पण क्लॉथ्सच्या ह्याचे पण स्टॉल होते. आणि आम्ही इथं ग्रोसरीमधून हे घेतल्या, मॅगी बॉल्स घेतले, परत काही स्पून वगैरे पण घेतले. आणि नंतर मग ती एकदा स्टॉल्सची लाईन संपली आणि आम्ही आलो इथे राईड्सला. सो तुम्ही बघू शकता कसे कसे आम्ही राईड्स केले. ही राईड मला करायची होती, ही आणि याच्या साई बा साईडवाली, पण आमच्या घरात दादा असं सगळी भित्री आहेत ताईस आमच्या, सो त्यामुळं कोणीच ती राईड केली नाही आणि मला पण मग करायला नाही भेटली. सो आम्ही त्या ज्या ते लोकं ज्या राईडमध्ये गेले त्याच राईडमध्ये मग मी पण गेले आणि त्याच राईड्स आम्ही केल्या. सो तुम्हाला दिसतील पुढे पुढे कशा कशा आम्ही राईड्स केल्या. रिॲक्शन जास्त कॅप्चर नाही आले, पण तरी पण मी जेवढा मला होईल तेवढा मी क्लिप्स घेतल्यात आणि तुम्हाला दिसतील. आम्ही चाललोय आकाश पाळण्यात.
व्हिडिओ दाखवू शकत नाही नंतर, कारण फोन असणार नसणार सांगू शकत नाही, नो गॅरंटी.
ग बसाओ, चलो चलो. ओ भाऊ, कशात चाललोय सांगा जरा.
कसा चालला आता बघू, अजून चालला नाही, बंद आहे सध्या.
आम्ही चाललोय आकाश पाळण्यात आणि आमच्या सोबत ताई, मी, सोनताई, डॉलताई, अनिश दादा, भाऊ आणि आमच्यासोबत एक छोटीशी
मग मी काय आधीच बोललो
तिला पण आम्ही बसवणार आहोत आमच्या सोबत. सो बघू कसं होते.
आधीच तिकीट
जर वरती पॉसिबल झाला तरच ब्लॉग घेईल, नाही तर ब्लॉग घेणार नाही, डायरेक्ट बंद.
त्यांना माहित होतं.
ताईची रिॲक्शन बघू, घेता आली तर घेऊ. मी आलो या राईड मध्ये, आता कसा होणार काहीच माहित नाही. चलो सगळ्या राईड आकाश पाळण्यात एक घेतली एकशे वीस रुपये आमची तिकीट ना, चार मिनिटं पण नाही फिरवली. आमचा आकाश दादा खाली काउंट करत होता, चार राऊंड पण नाही फिरवली, चार मिनिटं पण नाही फिरवली. चला आता मी याच्यात चालेल. चलो भाऊ, हो भाऊ इकडे हो, इकडे. ए वाटची अंड्रा. चलो चला, भीती वाटते कॅमेरा बघायची. आप चलो guys, ride is going on, चालू होणार आहे. चल भाई चल. कॅमेरा असा थोडासा पकडला ना का आवाज जाम झाले तर नंतरला नंतर फास्ट होणार आहे गाईज. याच्यात जाणार होतो पण याच्यात आलो. फिलहाल स्लो आहे. आ, येऊ दे. टिंग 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 टिंग. त्या आकाश पाळण्यावाले भैयाला बोललो, भैया फास्ट घे, भैया फास्टच घे नाही
भैयानी कंजूसपणा केलाय, फक्त पाच राऊंड दिले ते पण हलके फुलके.
नाही मग असा गरगर गरगर फिरलाच नाही तरी पण आम्ही ब्लॉग घेतला नाही माहितीये. आकाश दादा फोन घे, चल आकाश दादा लक्ष ए बास घे बास घे बास घे भैया फास्ट, भैया फास्ट. झाली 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 झाली. भैया होऊ दे, जोरात होऊ दे, जोरात होऊ दे. भैया जोरात. होऊ दे, होऊ दे, होऊ दे. भैया बस बस. अरे काही वाटत नाही. होतंय होतंय काहीतरी होतंय.
हे बाई गाईज बघा कशी हलतोय. भैया अजून फास्ट तुटू दे, जाऊ कुठे तरी उडत. वा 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 वा, मजा तीच घेतली भैयानी, मनावर घेतला.
तो कोण डोळा बंद करतोय?
फुल मजा आलेली.
तुझ्या डोळ्यातून पाणी आला.
ऐंशी रुपये वसूल, फुल मजा आली. सो गाईज, आम्ही सगळी तर तिकडं दादाचा ताईचा आम्ही सगळे मोठ्या मोठ्या राईड्स होत्या तिकडं फिरत होतो. आणि मम्मी या आमच्या बाळा यांना, चिवजुवेश यांना सगळ्यांना राईडमध्ये बसवायला, जे छोट्या छोट्या राईड आहेत त्या राईड्समध्ये बसवत होत्या. सो आमचा बाळा म्हणजेच की गौरांश या राईड बोटमध्ये बसलेला, वॉटर बोट असते, सो त्या बोटमध्ये बसलेला. आणि माझ्याकडे फोन होता, सो मम्मीने ही क्लिप आंटीच्या फोनमधून घेतले. सो येस, तो बघा मला झूम केलाय, तो दिसतच असेल, तो आहे गौरांश. आमच्या बाळाला पण सगळ्या राईड्स करायला खूप आवडतात, त्याला पण सगळ्या राईड्समध्ये बसायला. हे गाईज, आता आम्ही आलोय, आम्ही आलोय सगळ्या पाळण्यातून आणि आता आम्ही आलोय खायला.
अवतार घेऊन तुटून पडले. शिवारी त्यांच्यावर तुटून पडल्या तरी शेकडो गनिम यमसदनी धाडत शत्रूच्या प्रतापात स्वराज्याचे हे सात तारे अलगद मिटून
आम्ही बाकीच्यांचा नाही हिशोब, फक्त या दोघी तिघींना पाच सात भेटला बाळाच्या ह्याच्यात. नाही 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 मत म्हणा इतना मुंह.
सो आता गेले तर कोण नको नको.
आम्ही एक एक घेतलं.
सात झाली
कोण कोण गेली रे दादा?
तिकडून आम्ही फिरलो ना.
आणि
काय माहिती.
वीर गौरव
ताई, तुमच्या हातातली पिशवी एकीच्या इथे ठेवा.
ची मारीन. सो आता आकाश दादा, भाऊ, सुष्मिताई, डॉलताई, मम्मी, पाच जण गेलेत ऑर्डर द्यायला आणि आम्ही सगळी इथं बसलोय.
पिशवी पिशवी इथे ठेवा. पाऊस सोडा, पिशवी ठेवा.
सो येस, दाखवते तुम्हाला कोण कोण बस. बाळा, मोठी मम्मी, आलेश दादा. आता मम्मी गेलेत सगळी ऑर्डर द्यायला. काय आणणार आहेत काय माहिती, खायचं का परत आल्यावर दाखवतो. आता आम्ही मागवले नूडल्स, राईस.
राजव्यवस्थेच्या शक्तीचं, तर त्यावरील समप्रकृत लोकांना तराजू निष्पक्ष न्यायाची शाश्वती देणारा.
इथं मम्मी बसले, बाळाने पिझ्झा पण मागवलाय, मंचुरियन, नूडल्स, राईस सगळ्यांनी मागवले आणि सगळे खातात.
शिवरायांनी या राजचिन्हातून रयतेला न्यायविषयक आश्वस्त करणारा संदेश दिला आणि म्हणूनच राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी त्यांचे श्रीमंत योगी
कसं आहे? ओ, taste is not good. Manchurian good आहेत. दादा बोलते नूडल्स काय आहेत ॲव्हरेज. राईस मम्मी पण बोलते खार लागते, म्हणजे ठीकठाक आहे. चलो गाईज, आता आम्ही सगळा फिरून वगैरे झालाय आमचा.
सगळ्यांचा उरूस कसा सगळ्या मिक्सच होता बघ.
एक मिनिट, चिव लाईट बंद कर.
नाही, आता बंदच केला ना.
सो गाईज, आमचा सो गाईज, आता आमचा सगळा फिरून वगैरे झालाय आणि हे जे तुम्ही आता बलून्स बघितले ते आम्ही घेतलेत सोनूला आणि प्रेयसला घेतलाय. सो आता आमचा झालाय सगळा फिरून आणि हे बघा, लास्ट टाइम एकदा बघून घ्या.
बाहेर बाहेर ना दिदी दाखव इथनं दिदी. मग अशी इथनं गेलो आलो ना घरी कामोठ्याची मितालीनी दाखवलं.
सो येस, अशा प्रकारे आता आमचा, आम्ही किती वाजता किती वाजता आलतो ग मम्मी आपण? सात वाजता आलतो आणि आता वाजले साडे दहा.
रेल्वे पण दाखव आपण स्टेशनला.
घरी जाता जाता अकरा वाजतील. बघा गाईज, आमच्या इथून रेल्वे, आमचा railway station local. So hey guys, आता आम्ही घरी आलोय. सो अशा प्रकारे आपला khandeshvr rotary festival फिरून झालाय. आम्ही गेलतो सात वाजता आणि घरी येता येता आम्हाला झालेत साडे अकरा. सो म्हणजे आम्ही निघलो तिथून साडे दहालाच, पण सगळ्यांना ड्रॉप करून मग लास्टला आम्ही होतो. सो त्यामुळे येता येता साडे अकरा झाले. सो येस, अशा प्रकारे असा होता khandeshvr rotary festival. So कसा वाटला तुम्हाला? खूप भारी होता आणि एवढा टाईम सेवन टू टेन आम्हाला होणारच होते तिथं फिरायला, कारण खूप मोठा फेस्टिवल होता, खूपच मोठा. म्हणजे की तिथे फक्त एवढं नाही की खे पाळणे आणि खायचं बस एवढाच नव्हता, तर तिथे सगळे स्टॉल्स होते, जसं की फूड स्टॉल्स होते, ज्वेलरी शॉप्सचे पण ॲड्स तिथं होते, परत आपण बिल्डिंग्स वगैरेमध्ये फ्लॅट बुक करतो सो ते स्टॉल्स होते, खायचे तर खूप जास्त, परत क्लॉथ्स, ग्रोसरी, एक्सेसरीज असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स तिथे होते. आणि त्या स्टॉल फिरायलाच आम्हाला खूप अर्धा तास बोलू शकता तुम्ही, आम्हाला तो स्टॉल फिरायलाच गेला, कारण लवकर झाले असते फिरून, पण गर्दी एवढी होती. आम्ही गेलो आधीच एंडिंग एंडिंगच्या दिवसात, आम्ही गेलो ट्वेंटी एटला आणि हा जो फेस्टिवल आहे खान khandeshvr festival तो एंड होणार होता ट्वेंटी नाईनला. सो आम्ही गेलोच ट्वेंटी एटला, म्हणजे की आज हा ब्लॉग लेट येईल. सो येस, आम्ही लेट गेलो, सो त्यामुळे आम्हाला खूप जास्त गर्दी भेटली, चालायला पण जागा नव्हती तिथे, एवढा क्राऊड होता. सो त्यामुळे आम्हाला जास्त वेळ गेला स्टॉल फिरायला. नंतर आम्ही स्टॉल वगैरे फिरून सगळे राईड्स केले जे तुम्ही बघितले. स्टॉल्सला जास्त टाईम गेला, सो त्यामुळे आम्ही जास्त राईड्स पण नाही केले, दोन तीनच केले जेवढे तुम्ही बघितले. आणि नंतर खायला खायला तर आम्ही खूप काय काय खाल्लं, पण तेवढा ब्लॉगमध्ये नाही घेता आला. खूप काय काय आम्ही खाल्ला आणि खूप मजा आली. सो नेक्स्ट इयर तुम्ही पण नक्की जा khandeshvr rotary फेस्टिवलला, दरवर्षी असतो. आम आम्ही दरवर्षी नाही जात, आम्ही मागच्या वर्षी नव्हतं गेलो, यावर्षी गेलो. सो येस, तुम्हाला पण मी सजेस्ट करेन की जेव्हा पण khandeshvr rotary festival असेल, इथल्या जवळपास कामोठ्या बिमोठ्याचा कोण असेल तर नक्की या. आणि या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.